केंद्र प्रमुख जगताप साहेब आणि तुम्हाला बहु उद्देशाने बहुसंख्येनं जे उपदेश करतात ते भुजबळ सर, एका पवित्र कार्यात तुम्ही नोकरी करता, तुमचं आयुष्य व्यतीत करता, असे सगळे शिक्षक वृंद की जे माननीय आहेत, वंदनीय आहेत, तुम्हाला नमस्कार करतो. आणि एक लक्षात घ्या, मी जरा तुम्ही पुण्यात्मे आहात, तुम्ही सगळे शिक्षक आहात का?
सर्व शिक्षक.
तुम्ही सगळे, तुम्ही सुद्धा साहेब, तुम्ही तर सगळ्यात जास्त पुण्यात्मा आणि हे त्याच्यापेक्षा कमी आहे आणि हे त्याच्यापेक्षा कमी आहे.
हो, मी शिक्षक आहे साहेब. मी मूळचा शिक्षक आहे.
का माहिती आहे का? मी रेव्हेन्यू खात्यात सर्व्हिस केली, रेव्हेन्यू खात्यात, आणि तुम्ही शिक्षण खात्यात केली. वृक्ष भागात मी होतो आणि ओलसर भागात तुम्ही आहात. अमृत जिथं मिळतं तिथं तुम्ही नोकरी करताय, त्याच्या पुढे कसलीही अडचण सांगू नका, अशी एक हात जोडून तुम्हाला विनंती आहे. ही मुलं लहान आहेत तुम्ही म्हणता, ही कमी आहेत, नाही कमी. त्यातले एक आंबेडकर एकटेच होते ना त्या शाळेत. त्या शाळेत किती मुलं होती, पण बाबासाहेब आंबेडकर झाले ना, अब्दुल कलाम सुद्धा झाले ना, कितीतरी झाले. मी स्वतः मराठी शाळेत शिकलेलो आहे. मी माझी आज तुम्हाला इतिहास सांगणार आहे, तुम्ही नाराज व्हायचं नाही कधी. इथून पुढं नाराज होऊन कधी नोकरी करायची नाही, फुल स्विंग नाही करायची. जे दिलंय त्यामध्ये आपल्याला झेंडा फडकवता येईल, हा माझा अनुभव आहे सर. मी नोकरीला लागलो, ऐका नीट तुम्हाला, मी नोकरीला कसा लागलो माहिती आहे का? तहसील ऑफिसमध्ये कॅन्डिडेट म्हणून लागलो सर.
बर.
जुन्या सातबाराच्या नकला, जुन्या निकालाच्या नकला, जुन्या जन्माच्या नकला, काय नकला करायला 100 शब्द लिहिला आम्हाला एक आणा मिळायचे. मला पहिल्या महिन्याला 2 रुपये मिळाले, दुसऱ्या महिन्याला 17.5 मिळाले, तिसऱ्या महिन्याला 23 रुपये मिळाले. पण जे असेल ते मी काम प्रामाणिकपणे केलं असं मला वाटतं. मी येऊन सांगणं बरोबर नाही, तुम्हाला माहीत नाही म्हणून सांगतो. पण त्याच्यानंतर मी झालो तलाठी. बघा ऐकण्यासारखं, मी माझं खरं बोलतोय, मी काय म्हणणार नाही I am somebody, no, जे आहे ते मांडलंच पाहिजे, ते लपवता कामा नाही, खरं आहे की नाही? बढाई मागण्यात काही अर्थ नसतो, पण तुम्हाला कळेल. मग मी तलाठी झालो. तलाठ्यामध्ये साहेब अक्षर सुंदर असल्यामुळं मी क्लार्क झालो. क्लार्कमध्ये मला एका माणसाने, तुमच्यासारखा सज्जन मनुष्य भेटला, त्याने एका भाषेत सांगितलं की मूर्खा, काय बोलला, आमच्या रेव्हेन्यू खात्यात जरा कडक भाषा असते बरं का, मूर्खा परीक्षेला बसून घे, त्याच्यावर सिनियरिटी असते. ब्रिटिशांच्यामुळे मी डेप्युटी कलेक्टर झालो, त्यांच्यामुळे नाही झालो. ब्रिटिशांची जी राज्य पद्धती होती ती चांगली होती, त्यांनी परीक्षा ठेवल्या होत्या आणि आमचं खातं कायद्याशीर, कायद्यानं चालतं, कायद्याची माहिती त्याला व्हावी म्हणून आम्हाला पहिल्या परीक्षेला क्लार्कच्या 22 पुस्तकं असायची कायद्याची. ती परीक्षा मी पहिल्याच वेळेला पास झालो आणि त्याच्यावर सिनियरिटी असतात. जगताप साहेब, तुम्ही माझ्या अगोदर समजा 10-5 वर्ष नोकरी लागलाय, पण मी तुमच्या अगोदर परीक्षा नोकरी झालो तर मी तुमच्यावर येणार.
बरोबर आहे,
ब्रिटिश. मी कौतुक करतोय असं नाही, तुम्हाला पटावं म्हणून सांगणार, मी सांगणार आहे मला तुम्हाला आता. त्यांच्यामुळं मी वर आलो. पुन्हा नंतर मी आमची रेव्हेन्यू क्वालिफाईंग टेस्ट म्हणजे जुन्या बोली भाषा की मामलेदारची परीक्षा, ती माझगाव डॉकला व्हायची आणि ती MPSC घ्यायची. ते आत्ताचे वाईट शब्द वापरून ह्या मंदिरात उभं राहून त्यांनी ती कमिशनरला घ्यायला लावली. त्यामुळे त्या परीक्षेचं सगळं महत्त्व खलास झालं. तलाठी पास होता. आम्ही 12-12 तास अभ्यास करायचो. इव्हिडन्स ॲक्ट होता, क्रिमिनल प्रोसिजर कोड होता, बॉम्बे पोलीस ॲक्ट होता, सिव्हिल प्रोसिजर कोड होता.
बापरे!
आणि ती परीक्षा MPSC घ्यायची, पेपर MPSC काढायचे. आता जसे चालतं ना MPSCचे, तेच ती परीक्षा घ्यायची. अवघड असायचं. आणि त्यासाठी ब्रिटिश गव्हर्नमेंट 45 दिवस रजा द्यायचं आम्हाला, भर पगार, ती कुठं नोंदायची नाही, म्हणजे असं होतं. आणि ती परीक्षा पास झालो. आणि साहेब तुम्हाला वाईट बोलू नाही कोणा, ती वाईट नाही. मी मुंबईत होतो, मला तिथनं कलेक्टर ऑफिसमधनं फोन आला, ताबडतोब या, भूकंप झालेला आहे, जागा वाढवलेलं आहे, तुमचं प्रमोशन झालेलं आहे. पण भूकंप मी मगाशी म्हणलं ना तुम्हाला, त्याच्यानंतर मग पुन्हा NT झालो. बऱ्याच माझ्या आयुष्यामध्ये चांगल्या घटना घडल्या. अनेक IAS officer, तुम्हाला अरुण भाटी ऐकून माहिती असेल, BP राजा माहिती असेल, बोंबीवर चीफ सेक्रेटरी झाल्यानंतर कमिशनर होते, मी त्यांचा PA होतो. केल्यानं सगळं मिळतं. माझं कौतुक नाही बाळांनो, मी 84 वर्षाचा आहे माणूस, आता उद्याचा भरोसा नाही. तुम्ही म्हणाल अहो काही जर वर्तमानपत्रात बातमी आली तर तुम्ही म्हणाल कालच शाळेत येऊन गेलं, आज असं कसं काय झालं?
असं नको व्हायला. दुसरं जेव्हा लागतो तुम्हाला तर.
आपल्या हातात नाही, त्याच्या हातात. God is there. परमेश्वर तिथे आहे, तो न्याय देतो. माझा मुलगा, तुम्ही मराठी शाळा म्हणता ना सर, माझा मुलगा सुनील सज्जन आहे, MD आहे, तो मराठी शाळेत शिकला. माझा मुलगा IAS officer आहे, तो मराठी शाळेत शिकलेला आहे. आणि हे कशामुळे झालं माहिती आहे का? आमच्या आईमुळं. ती माझी आई, पण ती किती शिकली होती? अजिबातच नाही. पण तिनं आम्हाला शिस्त लावली, तिनं आम्हाला समजून सांगितलं काय करायला पाहिजे. तिची एक भावना होती, कारण तिचे वडील म्हणजे माझे आजोबा सर्कल इन्स्पेक्टर होते ब्रिटिश काळातले. सर्कल जर तिथं आले बामणोलीला तर सगळे 12 बलुतेदार हजर असायचे चावडीत, इतकी पॉवर होते त्यावेळेला. आणि तिला वाटायचं माझाही मुलगा तहसीलदार व्हावा. मी झाल्यानंतर मी पुण्यातच होतो, माझ्याकडंच ते काम होतं परल्या निमणुकीचं. ते कमिशनरला म्हणलं, साहेब मला इथंच ठेवा, मला खाली जायचं नाही कुठं, महत्त्वाचं नको. तर म्हणले अहो लोक चांगलं चांगलं मागतात. नाही म्हणलं, माझ्या आईची इच्छा होती मी तहसीलदार व्हावं. झालो, आता काय राहिलं, बस की किती दिवस राहिलो तरी तेच.
पण एक लक्षात घ्या मुलांनो, नाराज हा शब्द ताबडतोब डोक्यातनं काढून टाका. जगात देश किती आहेत? 192. तुम्हाला नाही प्रश्न विचारत, त्यातला एकच देश असा आहे, तेवढा एक प्रश्न विचारतो, जिथं ज्याला जे व्हायचंय, ज्याला क्रिकेटर व्हायचंय, ज्याला खेळात व्हायचंय, ज्याला शिक्षक व्हायचंय, कोणाला काही होऊ द्या, कोणाला BA व्हायचंय, कोणाला LLB व्हायचंय, कोणाला डॉक्टर व्हायचंय, त्याला ते फ्री आहे आता. असा कुठला देश? कुठे तुम्ही सांगा ना मला, तुम्ही सांगा. चलो, अरे MPSC UPSCला 20 सेकंदात उत्तर द्यावं लागतं तर पास होतो तो IASच्या परीक्षेला. सांगा कुठला देश? मोठा आहे सांगा कुठलाही.
India, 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 Bharat, India, India, Bharat.
हा, मोठ्यानं बोलावं, स्त्री असल्यामुळे काय झालं? हा, व्हेरी गुड. हा, Very good. तुम्हाला या इकडं,
अरे वा.
त्याने माझ्या देशाचा गौरव केला सर.
त्याला बिस्किट पुडा कधी आहे?
हा, एक मुलगी मला मिळाली, मला मुलगी नाही बरं का, चालेल ना?
हा, चालते की sir.
Very good, very very good.
Thank you so much, sir.
Okay.
एक मुलांना हे का केलं ते मी आता सरांना म्हणलो, साहेब माफी मागतो, मला का सांगायचं होतं, मुलांनो नाराज होऊ नका, कोणाला संधी नाही असं म्हणू नका. एकच आत्ता झाले या देशात आपल्या चांगलं, वशिला गेला, वशिला आता अजिबात नाही. ते कोणी घालवला? नेत्यांनी घालवला सर? प्राईम मिनिस्टरने घालवला? मुख्यमंत्र्यांनी घालवला? अजिबात नाही, सुप्रीम कोर्टाने घालवला. सगळ्यांना स्टँड इन क्यू म्हणलं. आता ज्या मुलीला आता हो आताच मी सांगितलं, तिथं सांगून आलो, तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा, तुम्हालाही मुली आहे, सगळ्या मुलींना कुठल्याही क्षेत्रातलं शिक्षण हे टोटली फ्री केलंय, फक्त तुम्ही शिकला पाहिजे. खरे गुरु मुलाचे कोण असतं रे, कोण सांगते का? कोण पटदिशी बोलणार आहे का? असा एखादा मुलगा मिळाला तर मला फार भरून येईल, मुलगी बनली तर फारच आनंद होईल. सगळं खरं जर मुलाचा खरा गुरु कोण असतं? कोण सांगत नाही?
बरं बरं, बोल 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 बोल.
तू सांग ना, तू सांग, धाडस कर, तू सांग की धाडस कर ना.
बोल की.
अरे मोठ्यानं बोला, कुठलंही बोला,
अरे बोल म्हणतरी. बोल बोल बोल.
हां, हा, उभं राहा, उभं राहून सांग.
चुकीचं बोला.
सर शिक्षक म्हणते. हां,
नाही, तू बोल, तू काय बोलत तू बोल.
कोण कोण?
सर म्हणतात शिक्षक.
व्हेरी गुड, थांबा थांबा साहेब, तू धाडसी आहे.
हा, तू तू काय बोलत
बोला.
आता परत एक थोडंसं एकच सेकंदात सांगतो. IASच्या परीक्षेला चुकीचं, तोंडी परीक्षेला चुकीचं उत्तर धाडसानं दिलं तर 50% मार्क पडतात आणि बरोबर दिलं तर 100% मार्क, त्याला 50% मार्क मिळणार. घेऊ नकोस, जगात ताठ मानेनं राहा, काही तुम्हाला कोणी नडवत नाही. हे खोटं आहे तुमचं. आता मी जर सकाळी इथून जर घ्यायला, सकाळी आमच्या मुलाची हैदराबादवरनं बदली झाली रांचीला, मी सकाळी फोन केला तर म्हणले आता आम्ही विमानात बसतोय. दुपारी जेवायच्या वेळेला फोन केला तर म्हणले आम्ही जेवतोय, रांचीला पोहोचलोय मगाशी. आता जग लहान झाले, आता जग मोठं नाहीये. बघा ना, आम्ही आता आलो, साहेबांनी आम्हाला कुठं कुठं हिंडवलं, कितीतरी 100 किलोमीटर, आणि आता आम्ही परत जेवायला घरी जाणार.
बस खाली.
तुम्ही नाराज होऊ नका पुण्यातले, तुम्हाला हे मिळाले चांगलं, देवाची कृपा आहे, तुम्हाला अनुभव मिळेल, तुम्हाला वाटेल. तुमचं मॅरिड आहे तुम्ही, मुलं काय?
एक मुलगा आहे.
अरे वा वा वा, एकच एकच, व्हेरी गुड सर.
एकच आहे.
त्यांचा सत्कार घ्या सगळ्यांनी बरं. मुलगी कोणाला एक आहे? नाही, आज मग नाही सत्कार, मी आता 1000 रुपये देणार होतो.
दोन असेल तर दोन आहे.
दोन नाही, दोन नाही, काय हरकत नाही मुलांनो. तुम्ही मुलींनो लक्षात ठेवा, मुलींच्या बाबतीत सरकार इतकं आता बघा इथं मुलं हे नरेंद्र मोदींनी काय केलं, 50% हे केलं का नाही, आरक्षण दिलं ना स्त्रियांना, इथं तर 80%. काय वाईट, काय वाईट आहे हे. तुम्ही कोण पालक असतील ना राऊत, तुम्ही कुठून आला?
खटाव.
खटावमधनं. दुष्काळी भागातले तुम्हाला माहिती आहे का त्यांच्या तालुक्याचे वैशिष्ट्य सांगतो, सांगा तुमच्या तालुक्याचं दहिवडीचं खटावचं वैशिष्ट्य नसेल तर नाही म्हणा,
नाही, दुष्काळी भाग आहे पूर्ण.
काय नाही. दुसरं ठीक आहे, वेळ घालवायचा नाही आपल्याला.
दुसरं.
खटाव महाराष्ट्रामध्ये खटाव आणि दहिवडी तालुका मध्ये राजपत्रित अधिकारी, सनदी अधिकारी जास्त आहे.
सगळ्यात जास्त आहे, बरोबर.
कारण भूक लागली ना पोटाला की मार्ग सुचतो. मुलांना कधी म्हणायचं नाही काय म्हणणार का की मला काही कमी पडते, नाही पडत. का पडत नाही म्हणणार? तुम्हाला कपडे दिले जातात, तुम्हाला शिक्षण जेवण दिलं जातं, तुम्हाला फी नाही, तुम्हाला आतापर्यंत आता तर सगळ्यांना फ्री केलेले आहे. आणि सर हे जे सगळे लोक आहेत ना, ही मुलं, त्यांना दाखला मिळत नाही का? दाखला मिळतो की नाही? थांबा ना, तुम्ही स्थलांतरित आहे का नाही? कोण आहे इथलं स्थायिक, कोण आहे का तुम्ही? तुम्हाला दाखला मिळतो ना स्थलांतरिताचा?
नाही मिळत.
नाही, तुम्ही इथनं गेला ना तिकडं कुठं, तो दाखला तुमच्याकडे ते रेकॉर्ड आहे ना, तुम्हाला इथनं दिलं ते.
पुनर्वसनाला मिळतो प्रकल्पाचा, पण आम्ही नाही ना प्रकल्प.
हा
प्रकल्पग्रस्तांना मिळतो.
हा करेक्ट आहे, तोच की प्रकल्पग्रस्त आहेत का नाही?
हो.
तुम्हाला सवलती भरपूर आहे. उत्पन्नाच्या बाबतीत तर 100%. काल किती आयुष्यमान हे धाकटी बहीण लागली ना, आता
लाडकी बहीण.
लाडकी बहीण.
सगळ्या रांकेत उभे आहेत बायका.
हा, लाडकी बहीण.
का कमी म्हणून समजता? का तुम्हाला कमी म्हणून समजता? नका समजू, तुम्ही करा. आणि तुम्हाला तर उलट तुम्ही असं करा की असं पुण्य मिळवा, अहो, ह्या मुलाला घडवलं तर देवळात जाऊन देव पावणार नाही, या मुलाला घडवलं तुम्हाला देव पावलं. देवळात देव नाहीच आहे. येत आहे का कोण माझ्यावर? सिद्ध करून दाखवा, सगळं घरदार देतो. देऊळ हे तिथं जाऊन शांतपणे नम्रपणे शिकवण आहे ती. विचार चांगला कर, चांगलं कार्य कर, हे जिथं आपण मनात आणतो ते देऊळ. आणि ही आपली देव आहे. तुमचे हे खरे देव आहेत, त्या देवांना घडवा, तुम्हाला काही कमी पडणार नाही. तुम्ही असं म्हणा की आजचा दिवस माझा रुपयानं रुपया पगाराचा ह्या मुलांसाठी खर्च झाला पाहिजे. रागू नका, हात जोडले तुम्ही गुरुजनांना पहिल्यांदाच वंदन केले, चुकलं तर माफ करा.
बरोबर आहे की नाही गुरुजी? मी म्हणतो ते बरोबर. तुम्ही कुठल्या शाळेत आहे?
सावडी.
अरे वा, काय का गावच आहे.
तिथंच गावच आमचं.
व्हेरी गुड. करा काहीतरी बरं का मुलांना. तर आता कोणी तुम्ही सांगता का तुमचा तालुका कुठला येते?
सांगा मोठ्यानं सांगा. सांग.
सांग की.
जावली जावली जावली.
बरोबर आहे ना?
हां, बक्षीस द्या तिला.
व्हेरी गुड.
तिला पेन द्या एक.
घेणार की आपण पेन
द्या, असू द्या, दे. जा.
तिला दिलाय ये बघा, आहे एक
हा, पळ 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 लवकर.
दिघे.
मुलगी.
हा, ती पोरगा आहे.
सर तुम्हालाही मिळाली. तू येतेस का माझ्याकडे? मी तुला डॉक्टर बनवतो. सर तुला काय भीती नाही अजिबात. हे बघ, राहायला भरपूर जागा, बरोबर आहे, कपडे भरपूर, सगळं देणार. येते का विचार? इथं कोण आहे? आहे का वडील? आहेत का? आहेत का वडील? कुठे कुठे घरी येतोय?
घरी आहे, घरी आहे.
बरं झालं.
ओके.
आणि एक दुसरे एक तुम्हाला सांगतो, तुमच्या शिक्षक लोकांनी लक्षात घ्या, आज जे प्रशासनामध्ये जे वरिष्ठ अधिकारी, संधी अधिकारी, त्यातले साहेब तुम्ही लक्षात घ्या, 60% लोक जिल्हा परिषद शाळेतले. आता तुम्हाला मगाशी मी तसं थांबलो माझं कौतुक सांगायचं, पण तुम्हाला हे माहिती आहे का माझं शिक्षण किती झालंय? कोण सांगतं? बोला, ते धाडस नाही. काही सांगा, खोटं सांगा, मी PhD झाले म्हणा. किती शिक्षण झाले? मी फक्त SSC आहे, जुन्या काळची 11वी. परंतु माझ्या कामामुळं मला MPSCच्या डेप्युटी सेक्रेटरी जो असतो मिटिंगला, त्या बडे 10 ऑफिसर असतात स्टेट लेवलचे, तेव्हा त्यांनी तिथं माझ्या नावापुढे लिहिले, he is deemed graduate. त्यांना ग्रॅज्युएट आहे असं समजावं, मिळतं ना सगळं. माझं कौतुक नाही बाळांनो, मग मी कबूल केलंय, माझं काय कौतुक नाही. तुम्ही इतक्या पुण्यक्षेत्रात आलेला आहात, संधी सोडू नका. ती किती आता किती निर्भेळ माणसं आहेत. सख्खा भाऊ आपल्याला दगा देतो, बरोबर आहे की नाही? पण ही देणार नाही, ही नाही तुम्हाला दगा देणार. इतकी सुंदर क्षेत्रात तुम्ही काम करता, तर अगदी झोकून काम करा. मी जे हे करतो त्याचं कारण आहे, मी पहिल्यापासूनच माझ्या कुटुंबाची अशी प्लॅनिंग केलेलं आहे की मी त्यांना रुपया मागत नाही आणि ते मला रुपया देत नाही, मीच उलट देतो, पण पेन्शन मिळते ना मला. तर मी पहिल्यापासून हे प्लॅनिंग केलंय, मुलगा जन्मल्यापासून. आता सुद्धा माझी नातवंड जन्मली तर मी त्या 15 दिवसाच्या आत त्याचा जन्माचा उतारा आणून सुरुवात PPFला. माझं कौतुक नाही, परत नम्रतेने म्हणतोय, हात जोडून म्हणलोय. तुम्ही असं म्हणू नका की हा स्वतःची प्रौढी सांगतोय. नको रावसाहेब, तुमचं लग्न व्हायचंय ना अजून, हा, एकच मुलगी झाली की बस.
बरं, आणि तिलाच करा, कारण आता तुम्हाला वाटेल की तुमचे हाल होत आहेत का नाही, आईवडिलांच्यापासून बाहेर आहे का नाही. नाव आहे का, पुरुष हा पदानं शोभून दिसतो आणि स्त्री ही मंगळसूत्रानं शोभून दिसते. तर पुरुष आणि स्त्री ही पदानं शोभून दिसते. आज चांदबाग हे तुमच्या कोण आहेत त्या सीओ
याशनी नागराजन.
नागराजन पदानं शोभून दिसत आहे. असं पदावर खाली उतरून इथे येऊ द्या बरं, कोणी विचारणार नाही. म्हणून पद मिळवा. आणि पद मिळवायचं असेल, पद कुठलंच असतं की ह्याला जर का 10 मुलं तुम्ही बनवली तर ते सुद्धा पद आहे. तर संधी सोडू नका हो. उपास तापास असं काय नाही, म्हणजे मी कोणाच्या धर्माच्या आड येत नाही, मी हिंदूच आहे, पण ते तुमचं करायला कोणी नाही म्हणत नाही, पण ह्यांचं कल्याण कधी होणार ते बघा. आणि ह्या मुलांच्या पुढे कधी असं म्हणू नका की तुम्ही दुर्गम भागातले आहात. सॉरी साहेब, तुम्ही तर त्यांचे गुरु आहात म्हणून सगळी वंदन केलं, पण तुम्ही ह्यातलाच एखादी मुलगी कशानं होणार नाही नागराजन, कशानं होणार नाही.
ओके ओके ओके, ठीक आहे.
मला कुठं माहित होतं माझा मुलगा आज झारखंडचा मुख्य सहाय्य होणार आहे, मला कुठं माहित होतं. तसं ह्यातलं कोण असेल का नाही सांगता येत नाही. तुम्ही या पद्धतीनं राहा. मुलं लहानपणापासून जर का तुम्ही ह्यांना शिकवलं तर ही पुढं घडतात. आणि कुठेही मुलांना बाहेर जायला कोणीही तुमच्या वैयक्तिकरित्या आयुष्यात लक्षात ठेवा, मुलांना कधी बाहेर जायला अडवू नका. माझ्या तिन्ही मुलांना मी सांगतो, तू अमेरिकेला जा, तू इंग्लंडला जा, तू सगळीकडे जा, कारण मला इथं निवांत राहता येईल ना. खरं आहे का नाही? हा स्वार्थच आहे. म्हणून ते पोट बोलव का एवढा नको. मुलांची प्रगती बाहेर गेल्याशिवाय होणार नाही. आज ब्रिटनचा, इंग्लंडचा पंतप्रधान कोण आहे? कोण आहे? सुनक आहे का नाही? मग तू कोण आहे? अहो चक्क भारतीय आहे तो, काल पूजा करून गेलाय.
नारायण यांचे, नारायण मूर्ती यांचे जावई येते. नारायण मूर्ती यांचे जावई येते.
हो,
सुधा मूर्ती आणि नारायण मूर्ती यांचे जावई येते.
मूर्ती मूर्ती.
बरोबर. हां.
मग सांगा बरं, मूर्ती कोण आहेत?
भारती.
इन्फोसिस कंपनीच्या मुख्य, बरोबर आहे.
ओके.
केवढी मोठी कंपनी, ते जगात श्रीमंत आहे. त्यांना मुलं काय आहेत? अहो त्यांना एक मुलगी आहे, फक्त फक्त एक मुलगी आहे. मुली सोन्यासारख्या असतात, मुलं काय सांगता येत नाही तुम्हाला. राग मानायचा नाही. पहिल्यांदा ती म्हणतात मला काय काय ठेवलं ती बघू, आहे का नाही? आणि मुली काय म्हणतात, अरे माझे वडील गेले, त्यांना खायला घालायचं तर राहिलं. तर मुली सगळ्या तुम्ही चांगले आहात, तुम्हाला भविष्य चांगलं आहे तुमचं, तुम्हाला सोन्यासारखी माणसं मिळाली हे सगळी, तर तुम्ही त्याचा फायदा घ्या. आणि एक तुम्हाला विनंती करतो, यापुढं तुम्ही सातवीत कोण आहे, आठवीत कोण आहे? आठवीत सातवीत आहे का?
नाही, सातवी पण. हा,
हो चालेल. एक कोणतरी मुलगी उभी राहा, टॅलेंट मुलगी, मी टॅलेंट आहे म्हणायचं सर, चुकलं तरी चुकलं, कोणी आपल्याला मारत नाही. चल तू उभी राहा, तुम्ही राहू दे.
श्रुतिका राहा की उभे पडदिशी.
बिलकुल समीक्षा
हा, आज सकाळी तू काय वाचलंस? नसलं तर नाही म्हण, मोकळ्या मनानं नाही म्हण. तू सांग त्याच्या मागची, तू काय वाचलंस का सकाळी? नाही नसेल. अरे व्हेरी गुड, सांगितलं, धाडस आहे तिचं. तू काय वाचलंस का? नाही. तर एक लक्षात घ्या, रोज सकाळचा वेळ 1 तास अभ्यासात घालवा, तुम्हाला 100% तुम्ही शिक्षणाधिकारी व्हाल. चॅलेंज देतो सर, पैज लावायची का? काढा मुलगी एखादी अशी की जी दररोज सकाळी तासभर अभ्यास करेल, त्याला no mummy, no papa, no God, no friend. त्या अभ्यासात मात्र कुणी नाही, आई नाही, बाप नाही, देव नाही, मित्र नाही. तुम्हाला 100% मिळेल. मी घडवलंय. आता जे आमचे सिव्हिल सर्जन आहेत ना, ते 9वीला 7 जूनला तेव्हा शाळा सुरू व्हायची. मी कौतुक करतोय पण रागवणार नाही ना. कितीतरी आहेत अशी मुलं की जी IAS आहेत, त्यांचे तुम्ही इतिहास काढा ना, खूप आहेत अशी. तर तुम्ही एक काम करा मुलांना, 1 तास सकाळी अभ्यास करा, तुम्हाला सगळं मिळेल. सांगणं सोपं आहे, करणं अवघड आहे. आणि सगळ्यात कोणी करून घ्यायचं तर पालकांनी करून घ्यायचं. तुम्ही पालक आहे ना, ठीक आहे नाही? मग त्या प्राप्ती तू 16 वर्षे पुत्रे मित्रे वराच, खरं आहे का नाही? मुलगा जन्मल्यानंतर त्याला 16 वर्षापर्यंतच मुलगा म्हणायचा, नंतर त्याला मित्र म्हणायचं. तर अशा पद्धतीने करा. हा तुम्ही अत्यंत निसर्गप्रेम, निसर्गामध्ये तुम्हाला नोकरी करायला मिळती, निसर्गामध्ये तुम्हाला हवा स्वच्छ, पाणी स्वच्छ मिळतंय, तुम्हाला देवानं सगळं दिलंय, मिळवायचं फक्त तुमच्या हातात आहे. मी जर काही चुकलो असेल तर तुम्ही माफ करा बरं का. पण मी खेडेगावचा आहे, तुम्हाला माहीत नाही, अगदी खेडेगावचा. 11वी पास झाल्यावर मी 5 मशीन 5 रेडकं घेऊन जात होतो सांभाळायला उडदारला. विचारा जाऊन तुम्ही, सगळ्यांना माहिती आहे. मी चक्क शेतकरी आहे. ऊस कोण करतं का तुमच्यातलं? ऊसाचं पीक कोणाकडे आहे का? नाही, ते पिकच नाही ना.
भात फक्त.
हा बा, काय हरकत नाही. मी जे शेतात काम करतो ते अजूनही तसंच करतो. तर काय करा, शेत हे सुद्धा प्रत्येक गोष्टीत देव आहे, प्रत्येक गोष्टीत उत्पन्न आहे, प्रत्येक गोष्टीत फायदा आहे. एक तुम्हाला आता नाव सांगण्यात अर्थ नाही, एक दोघं जण IT सेक्शनमध्ये काम करतो साहेब. IT सेक्शनमध्ये दोघाही नवरा बायकोना 1.5 लाखाच्या वर पगार होता. ही जुनी गोष्ट आहे, 5 वर्षापूर्वीची. त्या दोघांनी राजीनामे दिले आणि काय बनवलं? ते ह्याच्यासारखं असतं, ते वड्यासारखं असतं, ते वडा वडा असतो ना आपला, हा वडा, त्याच्यावर दुसरं काय असतं ते नाव कमाल, सामोसा.
इडली. पॅटीस आहे.
सामोसा आज त्यांचे 12 लाख सामोसे रोज खपतात. धाडस केलं पाहिजे, नियोजन केलं पाहिजे. ह्या मुलांचं नियोजन करून घेण्याचं तुमच्याकडे काम आहे. आणि हेच देव आहे, हेच पुण्य तुम्हाला मिळणार आहे. अजिबात त्या देवाची पूजा करून मिळणार नाही असं नाही, वर्तन चांगलं होईल, पण खरं पुण्य तुम्हाला यांच्याकडनंच मिळणार आहे. तुम्ही त्याला किती जत्रेत किती बकरी कापली आणि किती लोकांना जेवण घातलं तरी काय उपयोग. हे तुम्हाला तुम्ही पुण्यवान आहात. शिक्षक हा सगळ्यात पुण्यवान आदरणीय मनुष्य पहिला नंबर शिक्षकाला आहे आणि नंतर देवाला आहे. देवापेक्षा शिक्षक साहेब तुम्ही वंदनीय आहात, कारण तुम्ही घडवता, देव घडवत नाही. देव चांगलं काम केलं फळ देतो. मला जरा तुम्ही इथं बोलवलं, सॉरी मी तुमचा वेळ घेतला त्यावर, पण मी पुन्हा येईन. काय म्हटलं, कोण म्हणलं मी पुन्हा येईन? इंग्लिश बरोबर आहे की नाही? मराठी कुठलं दिलं, इंग्लिश किंवा मराठी लिहा, पुस्तकातलं लिहा, बाहेरचं लिहा, वर्तमानपत्रातलं लिहा, बोर्डवरचं लिहा, काय पण लिहा, पण एकूण एक ओळ लिहा. मी सप्टेंबर महिन्यात पुन्हा येणार तुम्हाला, आणि ज्याचं वही बघणार आणि त्याला एक चांगली वस्तू देणार मात्र त्याला तुम्हाला शाळेत उपयोगी पडेल. त्या वहीला देव म्हणून समजा आणि ती वापरा, तुमच्या आयुष्यात कल्याण होईल. फक्त काय करायचं, इंग्लिश किंवा मराठी, हिंदी, कुठलंही कोणतंही वर्तमानपत्रात दिसलं, पुस्तकात दिसलं, बघा ह्या पुस्तकात नाही, लिहा त्यातलं एक. मी काय बघणार, अक्षर कसं आहे, अक्षर तुमचं चांगलं होणारच आपोआप. मी काय बघणार, त्याला लिहिल्यानंतर वाचलेलं आहे, कानावर गेलं आहे, निश्चित काहीतरी उपयोगी होईल, निश्चित सुधारणा होईल, परमेश्वराला निश्चित सद्बुद्धी देईल.